जागतिक योग दिन हा सांगली जिल्ह्यात भक्तियोग म्हणून साजरा करण्यात आला. सांगलीतील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर मुख्य केंद्र होतं. त्याचबरोबर जिल्ह्यातील विविध तेराशे ठिकाणी एकाच वेळी साडेपाच लाख लोकांनी योगासनं करून जागतिक विक्रम केला.
भक्तियोग कार्यक्रमाची World Records Book of Asia Book of Records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे. याबाबतच प्रमाणपत्र ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती घोडमिसे यांना देण्यात आलं. यावेळी ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, विद्यार्थी, वारकरी, कर्मचारी आणि नागरिक यांनी योगासने केली. जागतिक योग दिनादिवशी योगिनी स्मार्त एकादशी आणि जागतिक संगीत दिन असल्याने या दिनाचं औचित्य साधून सांगली जिल्हा परिषद, विश्वयोग दर्शन केंद्र सांगली आणि चितळे डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमानं वारकरी तलावर हा भक्तियोग म्हणून साजरा करण्यात आला. विठ्ठल नामाचा जयघोष करत भक्तिभावाच्या तालावर योगासने करण्यात आली.